राम राम शेतकरी मित्रांनो, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण हे जे काही माझ्या मागं ऊस पाहताय आणि मी तुम्हाला स्क्रीनवरती दाखवतो, त्या ऊसासाठी आपण अशी एक ट्रीटमेंट घेणार आहोत, जेणेकरून आपण उन्हाळ्यामध्ये म्हणजेच ऊस तोडणी झाल्यानंतर आपण ऊसाच्या पाचटाला जाळ न लावता आपण हाय असंच ठेवलं होतं. त्या ठिकाणी कुट्टी मशीन देखील आली नव्हती पाचट कुट्टी करण्याची, तरी देखील हाय असंच ठेवल्यानंतर ऊसाचा पाला कशा पद्धतीने कुजला आहे आणि ते कुजण्यासाठी आपण कोणते द्रावण या बॅरेलमध्ये तयार करणार आहोत व ऊसाची वाढ कशी झालेली आहे आणि या औषधाने कशी काय होते, हे आज आपण या संपूर्ण या व्हिडिओच्या माध्यमातून डिटेलवर माहिती घेणार आहोत. तर सध्या तुम्ही या ठिकाणी पाहू शकताय, हे माझं एक 250 लिटरचं ते 200 ते 250 लिटरचं बॅरेल आहे आणि यामध्ये मी एक साधारणपणे 2 किलो काळं गूळ घेतलेलं आहे. काळं गूळ अशी याच्यासाठी घ्यायचं की जेणेकरून आपल्याला बाजारामध्ये गेल्यानंतर कमी भावात भेटतं आहे आणि जर तुम्ही स्वतः गूळ जर काढला असेल तर त्या ठिकाणी काळा गूळ काढण्यासाठी कोणत्याही प्रकारची रासायनिक औषधं घालायची गरज पडत नाही. त्यामध्ये आपण रानातून जी काही रान भेंडी निघते ती भेंडी जरी घातलं तरी गुळाची मळी निघते आणि हा गूळ तयार होतो. याच्यासाठी आपण म्हणजे सेंद्रिय, एक थोडक्यात सांगायचं म्हणलं तर सेंद्रिय गूळ तयार झालेला असतो. तर 2 किलो सेंद्रिय गूळ आणि माझ्याजवळ अगोदर तयार केलेलं वेस्ट डिकंपोजर याचं 1 लिटर विरजण होतं. त्या विरजण सकाळी घालून घेतलेलं आहे यामध्ये आणि पूर्णपणे गूळ विरघळल्यानंतर आपण हे इथंवर म्हणजेच 200 लिटर पाणी भरून घेतलेलं आहे याच्यामध्ये. आणि हे आपल्याला द्रावण जे आहे वेस्ट डिकंपोजर पूर्णपणे तयार व्हायला आपल्याला आता या पावसाळ्याच्या दिवसात कमीत कमी एक 7 ते 8 दिवस लागणार आहेत. त्याचे आपण रोजच्या रोज शॉर्ट व्हिडिओच्या माध्यमातून रोजच्या रोज अपडेट घेणार आहोत. आज कसं तयार झालं व उद्या कसं तयार होणार आहे आणि परवा दिवशी कसं तयार झालं, फेस कधी येतो व फेस आल्यानंतर बुडबुड्या कशा येतात व हे का येतात, हे देखील आपण अशाच शॉर्ट व्हिडिओच्या माध्यमातून व अशाच सिरीजमध्ये पाहणार आहोत. आणि आता याचे फायदे मी सांगतो तुम्हाला. हे सर्व तयार करायचं मी सांगितलं, तर याचे फायदे काय आहेत की आता आपण ऊसाला <clears throat> खाद टाकल्यानंतर किंवा राब झाल्यानंतर ज्यावेळेस ऊसाची राब जर समजा तुमच्या ऊसाचा राब झाले किंवा तुम्ही राब न करता ऊसाचा पाला हा असं ठेवला आहे किंवा तुम्ही शेणखत टाकले आणि शेणखत आपल्या रानामधील अर्धवट कुजलेलं होतं किंवा पूर्णपणे जरी कुजलेलं असलं आणि ऊसाची वाढ जर व्यवस्थित होत नसली तर त्याचं एकमेव कारण असतंय की तुम्ही रानामध्ये रासायनिक खत भरपूर प्रमाणात टाकलात आणि रानामधील जे काही जीवाणू आहेत, म्हणजे जे काही आपल्या रानामध्ये चांगले जीवाणू आहेत जे आपल्या पिकाच्या मुळापर्यंत व्यवस्थित औषधं आपण जे काही DAP म्हणा, सिंगल सुपर फॉस्फेट म्हणा, युरिया, DAP हे जे काही आपण खत घालणार आहोत किंवा शेणखत म्हणा, या अशी जे काही खतं घालणार आहोत ते खतं पूर्णपणे त्या खताचं विघटन करून आपल्या पिकाच्या मुळापर्यंत पोचवण्याचे जे काही काम करणारे जीवाणू आहेत ते पूर्णपणे मेलेले आहेत किंवा ते निष्क्रिय झालेले आहेत. जेणेकरून ते कसं समजायचं की आपल्या रानामध्ये <clears throat> रान असं कठीण झालेलं आहे किंवा आपण नांगर मारताना, पलटी नांगर मारताना वगैरे ढेकळं निघत आहेत, गट्टे गट्टे निघत आहेत मातीचे, किंवा रानाला पाणी दिल्यानंतर थोडंसं सुकल्यानंतर किंवा दुसऱ्या दिवशी रान असं एकदम कठीण वडून धरल्याने दिसत असेल, वडून जर धरत असेल त्यावेळेस आपल्याला समजायचं की आपल्या रानामधील सूक्ष्म जीवाणू सुस्त अवस्थेत गेलेले आहेत. त्यांना जागृत करण्यासाठी व त्यांच्यामध्ये सूक्ष्म जीवाणूंची अजून भर करण्यासाठी आपण हे वेस्ट डिकंपोजर किंवा जीवामृत किंवा बाळामृत हे जे काही आपण चॅनलवरती अगोदर टाकलेले होते ते जीवामृत म्हणा, हे वेस्ट डिकंपोजर म्हणा, हे सोडणार आहोत. आणि हे सोडल्यानंतर जे काही आपले <clears throat> ह्याच्यामध्ये गुळ जे वापरले ते जीवाणू आपल्या जमिनीतील सुस्त अवस्थेत गेलेले ते जागृत होतात आणि आपण रानामध्ये अगोदर टाकलेले म्हणा किंवा आता लगेच टाकलेले जे काही खतं आहेत ते पूर्णपणे त्यांचं विघटन करून आपल्या पिकाच्या मुळापर्यंत व्यवस्थित नेऊन पोहोचवतात. त्यामुळे आपल्या ऊसाची वाढ म्हणा किंवा आता मी सध्या ऊसाला वापरतोय तर त्या ऊसाची वाढ व्यवस्थित होते. किंवा तुम्ही जर दुसऱ्या पिकामध्ये म्हणा मिरची, टोमॅटो किंवा वांगी, बटाटे, टमाटे असे कोणत्याही पिकाला आपण वापरू शकताय. आणि याचा <clears throat> 100% पूर्णपणे याचा रिझल्ट घ्यायचा असेल तर आपण हे आळवणी किंवा पाण्यातून, पाट पाण्यातून म्हणा किंवा ड्रिंचिंग किंवा ड्रीपद्वारे सोडला तर पूर्णपणे 100% याचा व्यवस्थित चांगला रिझल्ट भेटतो. जर तुम्ही फवारणी जर याची केलात तर आपल्याला हे 200 लिटर पूर्णपणे द्रावण तयार झाल्यानंतर आपण हे परत एक साधं पाणी 200 लिटर भरायचं आहे आणि त्यामध्ये हे दोन्ही मिक्स करून म्हणजे 1 लिटर जर एक बॅरल जर तुमचं 200 लिटरचं वेस्ट डिकंपोजर जर तयार झालं तर त्या ठिकाणी 2 बॅरेल आपल्याला हे औषध तयार करून फवारणी करायची आहे. परंतु फवारणीमध्ये काय होतंय, फक्त जे काही आपल्या पिकावरती नवीन पडलेले रोग आहेत ते निवळतात आणि पिकाची तजेलता टिकून राहते. हे थोडक्यात 19 फवारल्यासारखं याचा रिझल्ट आहे. आणि फवारणीच्या माध्यमातून कमीत कमी 40 ते 50% चांगला रिझल्ट भेटतोय. आणि जर तुम्हाला 100% पुरेपूर या औषधाचा वापर करून किंवा पुरेपूर याचा 100% रिझल्ट घ्यायचा असेल तर होता होईल तेवढं जमिनीतून सोडण्याचा प्रयत्न करा. त्या ठिकाणी आपल्याला एकदम चांगल्या प्रकारचा रिझल्ट भेटतोय. तर आता मी हे ऊसाला सोडणार आहे आणि पूर्ण तयार झाल्यानंतर 8 दिवसानंतर त्यावेळेचा देखील मी तुम्हाला संपूर्ण व्यवस्थित व्हिडिओ पाठवेन. त्यानंतर त्याचे जे काही आपल्याला रिझल्ट भेटलेत ते देखील मी तुम्हाला व्हिडिओच्याच माध्यमातून सांगणार आहे. आणि अजून एक सांगायचं महत्त्वाचं म्हणजे की मी रविवारी संध्याकाळी 7:30ला लाईव्ह येण्याचा प्रयत्न करणार आहे. जे कोणी शेतकरी आहेत त्यांचे ज्यांची कोणाची समस्या आहे किंवा तुम्ही शेतामध्ये कोणतेही नवीन प्रयोग केलेत आणि ते प्रयोग सक्सेस झाले किंवा प्रयोग करताना काही चुका झालेत आणि त्या इतर शेतकऱ्यांच्या चुका होऊ नये याच्यासाठी जर तुमच्याकडे काही सल्ला असतील तर तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता किंवा लाईव्ह आल्यानंतर त्या ठिकाणी देखील तुम्ही लिहून सांगू शकताय. मी आपल्या जे काही समस्या आहेत किंवा जे काही तुमचे समाधान आहे मी त्या व्हिडिओच्या माध्यमातून, लाईव्ह सेक्शनच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करेन. आणि आपल्या चॅनलचे जवळपास 4500 सदस्य म्हणजे सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहेत. तर सर्व शेतकऱ्यांचे आभार आहे आणि अशाच पद्धतीने प्रेम राहू द्या आणि आपण भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.